आपण जगावं तर, आपण जगावं तर त्या भीमा सारखं, आपण जगावं तर त्या भीमा सारखं, निवागावं तर रमा सारखं. हो, आपण जगावं तर, आपण जगावं तर त्या भीमा सारखं, निवागावं तर रमा सारखं. कारण भीम बाई हीच आपला प्राण आहे आणि तो प्राण जागृत ठेवायचा असेल तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जागृतीचा विस्तव हा तेवत ठेवा. म्हणून सातत्यानं बाबासाहेब आणि रमाईंचं जीवन कार्य हे घराघरापर्यंत पोचवून बाबासाहेब हे सतत लोकांपर्यंत पोचवणं म्हणजेच आपलं जीवन आनंदी बनवणं आहे आणि तेच काम आपण सर्व मिळून करूया आणि या रमाईचं जीवन घराघरापर्यंत पोचवून आपण सर्वजण आपलं जीवन आनंदी करूया. मी एवढंच बोलतो आणि.